तिथं एक स्वप्न मनात रुजलं, आपण आपल्या भागामध्ये अशा पद्धतीची काहीतरी कारखानदारी उभी करू शकतो का? ह्या प्रक्रिया कुठंतरी जर सोप्या झाल्या प्रशासन लेवलवर तर नव उद्योजकांना उद्योगात यायची प्रेरणा मिळेल. ग्रामीण भागात शेती करत असताना महिला दीडशे रुपयांना रोजंदारी करत होत्या. आज ह्या आपल्या पैठणी कारखान्यामार्फत महिलांना कमीत कमी तीनशे रुपये ते सातशे रुपये रोज मिळायला लागला. रेशम कोशापासून तर हँडलूम पॉवरलूम पर्यंतच्या नऊ प्रोसेसेस इथं होणार आहेत.
नमस्कार, Max Kisan मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. शेतकरी पुत्र काय करू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. आपण ज्या भागात आहोत ते आहेत जळगाव जिल्ह्यातील देवळी, एक छोटंसं गाव आहे आणि या गावातनं एका शेतकरी पुत्राने आपल्या शेतामध्ये रेशीम धाग्यापासून थेट पैठणीचं युनिट उभं केलेलं आहे आणि त्याला केंद्र सरकारने सुद्धा क्लस्टरमध्ये मंजुरी दिलेली आहे. आपल्याबरोबर माधव रणदिवे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ह्या प्रकल्प सुरू करत असताना अनेक सरकारी अडचणी, अनेक त्यांना आपले जे आहेत पायांची झीज त्यांना करावी लागले आणि सरकारी अधिकाऱ्यांवर सुद्धा अनेक जणांना हा विश्वास बसत नव्हता. मात्र त्यांनी हे युनिट इथं उभं केलेलं आहे आणि ह्या युनिटला आता आपण नेमकं जो आपण जो बघतो की अनेक ह्या भागात कसं कापूस चा बेल्ट मानला जातो, पण मात्र कापसाचा शेतकऱ्यांना अनेक भाव मिळत नाही. मात्र रेशीम धागा तुतीपासनं रेशीम करून तिथं इथेच पैठणी जी ती तयार होणार आहे. आणि या संदर्भातलं जसं तुतीपासनं रेशम आणि इथं हा सगळं युनिट उभं केलं जाणार आहे आणि इथल्या शेतकऱ्यांना तुती निर्मिती किंवा रेशम कोष जो आहे तिथून हा निर्मिती करणार आहे आणि पैठणी तुमच्या गावात तुम्हाला मिळेल. आपल्याला माहिती आहे की ही जी पैठणी जी आहे येवल्याचं नाव घेतलं जातं, मात्र येवल्यानंतर आता खानदेशातील हे एक देवळी गाव आहे. देवळी गावामध्ये आता पैठणी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण माधव रणदिवे त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार माधवजी.
नमस्कार.
हा प्रकल्प सुरू करत असताना म्हणजे तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला की रे शेतकरी पुत्र आहात आपण. आपण आता जिथं उभं हे शेतामध्ये तुमचं तुम्ही युनिट उभं केलंय, कशा ही एक संकल्पना कशी सुचली तुम्हाला आणि काय सक्सेस झालं?
शेती.
किती वर्ष तुम्हाला संघर्ष करावा लागला?
संघर्षाचा काळ तर अजून चालूच आहे, पण ही संकल्पना सुचायमागचं कारण सांगतो.
हम्म.
दोन हजार सात साली मी म्हैसूरला एम बी ए करत होतो आणि आमची पहिली इंडस्ट्रियल व्हिजिट ही रेशम कोशापासून धागा निर्मितीच्या कारखान्याला झाली आणि तिथं एक स्वप्न मनात रुजलं की आपण आपल्या भागामध्ये अशा पद्धतीची काहीतरी कारखानदारी उभी करू शकतो का.
हम्म. हम्म.
ती इंडस्ट्री व्हिजिट झाल्यानंतर दोन हजार सातच्या दिवाळीमध्ये मी गावी परत आलो, वडिलांना सोबत घेतलं. त्यावेळेस मला पहिल्यांदा कळलं की रेशम कोशची लागवड जळगाव जिल्ह्यात नगण्य आहे किंवा नव्हतीच.
नव्हती.
आणि मग त्यावेळेस पूर्ण जिल्हा पिंजून काढल्यावर लक्षात आलं की इथं रेशम कोष नाही. पण त्या दिवशी आम्ही ते स्वप्न बघितलं होतं की भविष्यामध्ये रेशम कोशातून दक्षिण भारत जसा सधन झाला तसा आपल्याकडचाही शेतकरी कष्टाळू आहे, त्याच्याही हाताला चार पैसे मिळाले पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो.
सदन झालं.
आणि दोन हजार सात पासून तर दोन हजार तेरा पर्यंत येवल्याला मी पैठणीचं ट्रेडिंग केलं, तिथं विक्रीचा अनुभव घेतला, मालाचा दर्जा कसा असतो, साडी कशी विणली जाते, कोणत्या साडीला भाव मिळतो, कोणत्या डिझाईनला मिळतो. आणि दोन हजार तेरा पासून येवल्यामध्ये आपण स्वतः तिकडे हातमाग चालू केले. तिकडे आपण सहा सात वर्ष हा धंदा उत्पादनाचाही अनुभव घेतला आणि त्यातून चांगला जम बसला.
व्यवसाय केला.
आणि मग ग्रामीण भागात काहीतरी करायचं, आपल्या भागासाठी काही करायचं म्हणून दोन हजार एकोणीस साली लॉकडाऊन नंतर आम्ही इकडे हा पैठणीचा पहिला कारखाना उभा केला. हा पहिला कारखाना उभा करत असताना आम्हाला राज्य शासनाची C M E G P G योजना आहे तिच्या मार्फत एक पहिलं युनिट मिळालं आणि जे सेंट्रल बँकेच्या सौजन्याने उभं झालं. सेंट्रल बँकेने सहकार्य केलं, आपल्याला पहिलं युनिट मिळालं. त्या युनिटमध्ये आपण पंचवीस महिलांना रोजगार दिला. ज्ञानेश्वरी हँडलूम सिल्क पैठणी हे आपला पहिला उद्योग होता. पहिला उद्योग चांगल्या स्वरूपात चालू लागला, पंचवीस महिलांना अर्थार्जन चांगल्या प्रमाणात व्हायला लागलं आणि याची पावती जिल्हा बँक आणि बँकेपर्यंत गेली, जिल्हा उद्योगपर्यंत. आणि त्या दोघांच्या उद्यमाने आपल्याला परत दुसरं युनिट मिळालं, मैथिली हँडलूम सिल्क पैठणी. आणि आज आपल्याकडे दोघं पैठणी युनिट मिळून पन्नास महिला कार्यरत आहेत. पन्नास महिलांना आज चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळत आहे. ग्रामीण भागात शेती करत असताना महिला दीडशे रुपयांना रोजंदारी करत होत्या. महिन्याला जरी तीस दिवस काम असलं तरी साडेचार हजार रुपये मिळायचे. आज ह्या आपल्या पैठणी कारखान्यामार्फत महिलांना कमीत कमी तीनशे रुपये ते सातशे रुपये रोज मिळायला लागला. आणि हे स्वप्न आपण बघत असताना आम्हाला रेशम कोशापासून जिल्ह्यामध्ये धागा निर्मितीचा कारखाना उभा करायचा होता. आज येवल्याला म्हटलं तर येवल्याला जो सर्व धागा येतो हा दक्षिण भारतातून येतो.
दक्षिण भारत. हं.
रेशम धाग्यावरच्या ज्या प्रक्रिया होतात ह्या सगळ्या दक्षिण भारतात होतात. तर हा प्रकल्प उभा करायचा ह्या दृष्टीने आम्ही वाटचाल केली. केंद्र शासनाच्या योजनेला आम्ही साधारणतः तीन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार एकवीस साली अप्लाय केलं होतं. तर त्या प्रोजेक्टला आपल्याला केंद्र शासनाकडून मंजुरी मिळाली. आज नऊशे महिलांना रोजगार देण्याचा प्रोजेक्ट आपण इथं उभा करतोय. ह्या प्रोजेक्टमध्ये एका छताखाली रेशमकोश खरेदी होणार. त्या रेशमकोश खरेदी झाल्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया करून रेशम धागा निर्मिती होईल. रेशम धागा निर्मिती झाल्यानंतर विणकामाच्या अगोदर त्याचा वार्प बनवावा लागतो, वेफ्ट बनवावा लागतो, त्याचे प्लाय बनवावे लागतात. टू प्लाय असेल, थ्री प्लाय असेल, अगदी सेवन प्लाय पर्यंत, म्हणजे धाग्याच्या चार प्रोसेस त्यात होणार आहे. धागा तयार झाल्यानंतर त्याला डाईंग करावं लागते. डाईंगची एक प्रोसेस इथं होणार आहे. डाईंगची प्रोसेस झाल्यानंतर इथं हँडलूमवर विणकाम होईल, इथं पॉवरलूमवर विणकाम होईल किंवा रॅपियरलूमवर विणकाम होईल. रेशम कोशापासून तर हँडलूम पॉवरलूम पर्यंतच्या नऊ प्रोसेसेस इथं होणार आहेत. आणि याच्यातून नऊशे लोकांना रोजगार तर मिळणारच आहे, पण जिल्ह्यातला जितका शेतकरी रेशम कोश उत्पादित करतो तेवढ्या शेतकऱ्याला हक्काची बाजारपेठ ही जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यात मिळणार आहे. आणि हे करत असताना शेतकऱ्याचा कोश विक्रीसाठी त्याला जालना जावं लागतं किंवा रामनगर जावं लागतं.
अच्छा.
या दोघं ठिकाणी जात असताना त्याला गाडीची व्यवस्था नसते. इतर चार दहा शेतकरी ज्यावेळेस माल एकत्र करतील त्या गाडीचा लोड पूर्ण होईल, त्यावेळेस त्याला माल नेता येतो.
अच्छा.
म्हणजे त्याला मार्केटपर्यंत जाईपर्यंत खूप अडचणी आहेत. तर लोकल मार्केट जवळ उपलब्ध झाल्यामुळे तो त्याच्या मोटरसायकलवर वीस पंचवीस किलो रेशम कोष घेऊन द्यायला येऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर हक्काची बाजारपेठ मिळते. इथं कोष विक्री केल्यानंतर त्या कंपनीतून आम्ही रेशम कोष उत्पादक शेतकऱ्याला समभाग सुद्धा देणार आहोत.
हम्म, हम्म.
म्हणजे त्याच्याशी आमची नाळ ही आयुष्यभर कशी जुळेल आणि त्याला अर्थार्जन चांगल्या पद्धतीने कसं होईल या दृष्टीने आमची वाटचाल चाललेली आहे.
म्हणजे तुम्ही असं की त्यांना जोडा म्हणजे जे शेतकरी रेशीम कोष लावतील त्यांना तुम्ही म्हणजे ह्या कंपनीचं तुम्ही पार्टनर म्हणून करणार, शेतकरी एक पार्टनर म्हणून करायची हे होतं.
हो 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 हो
म्हणजे ही एक संकल्पना कशी आहे म्हणजे की रेशीम कोष आपल्याकडे सगळं असं कापूस जर बघितला की हा कापूस बेल्टचा आहे, लोक कापसापासून अजून बाहेर आलेले नाही आहेत, त्यांना नवीन नवीन पर्याय, मग हा पर्याय होऊ शकतो का आणि त्याला शेतकऱ्यांना किती फायदा होऊ शकतो?
बरोबर बरोबर. नक्कीच पर्याय होऊ शकतो. आपण परंपरागत कापसाला पांढरं सोनं म्हणत आलो, पण आज अशी वेळ आलेली आहे की कापसाला पांढरं सोनं म्हणण्याऐवजी रेशम कोष हे खऱ्या अर्थाने दर्जेदार उत्पादन देणारं पांढरं सोनं आहे ही वस्तुस्थिती शेतकऱ्याने मान्य केली पाहिजे.
हम्म.
कापूस उत्पादन करत असताना त्याच्या कापसातला पन्नास टक्के ते साठ टक्के भाग हा खर्चामध्ये चालला जातो.
खर्च बरोबर बरोबर.
अगदी त्याची स्वतःची रोजंदारी सुद्धा त्यात सुटत नाही. पण एका एकरामध्ये तुम्ही जर रेशमकोश उत्पादित केला, त्यातून तुम्हाला शंभर किलो जरी रेशमकोश आला, ॲव्हरेज चारशे रुपये भाव पकडला तरी कापसापेक्षा चांगलं उत्पादन मिळतं. रेशमकोश उत्पादन करायला तुम्हाला अत्यल्प खर्च आहे.
हम्म.
फक्त तुम्हाला रेशमकोशाची जी आळी असते तिची काळजी घ्यावी लागते, तिच्यावर रोगराई येऊ नये.
बरोबर. हम्म.
सकाळी दोन तास तिला पोटभर पाला टाकला गेला पाहिजे तो तिचा, आणि संध्याकाळी दोन तास, सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन तास, चार तासाच्या मेहनतीमध्ये कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन देणारं तुम्हाला रेशम कोशाचं पीक आहे.
तुतीचा पाला. हम्म, हम्म. शेतकरी पुत्र म्हणजे तुम्ही आता हे आपण जिथं उभं असेल हे किती एकर शेती आणि तुम्ही शेतातच तुमच्या गावातच म्हणजे जर बघितलं बरे जर व्यवसाय टाकायचा मग शेतकरी पुत्राने तर तो शहराकडे जातो, मग तुम्ही गावातच आपल्या शेतातच सगळं युनिट उभं केलं, काय संक्रमण सुद्धा आणि काय अडचणी आल्या खास करून बऱ्याचदा सरकारी यंत्रणांमध्ये बऱ्याच अडचणी तुम्हाला, तुम्ही आता केला की सात पासून तुम्ही स्वप्न बघितलं आता चोवीस आला, म्हणजे एवढा मोठा काळ तुम्ही उच्च शिक्षण एम बी ए केलं यासाठी, म्हणजे शेती तुम्ही करू शकता, तुम्ही सगळं बागायती शेती, काय संघर्ष करावा लागला तुम्हाला?
बरोबर बरोबर हो बरोबर बरोबर. संघर्ष तसा म्हटला तर ग्रामीण भागामध्ये ग्रीन लँडवर कुठलाही प्रोजेक्ट उभायला परवानगी मिळत नाही.
नाही.
तर तो प्रोजेक्ट आयदर ती कमर्शियल लँड असावी किंवा इंडस्ट्रियल लँड असावी.
हम्म, हम्म.
तर ती इंडस्ट्रियल लँड कन्व्हर्ट करण्याची प्रोसेस इतकी किचकट असेल किंवा कदाचित त्यात शासकीय काही त्रुटी असू शकतात, ज्यामुळे तीन वर्षापूर्वी आम्ही बघितलेलं स्वप्न पूर्ण करत असताना हँडलूम आमचे दोन उभे झाले, दोन युनिट, पण आम्हाला यंत्रमागाचं जे युनिट उभं करायचं होतं त्याला येण्याची परवानगी आस्थागत मिळेपर्यंत अठरा महिने झालेले आणि अठरा महिन्यात आम्हाला त्या कागदाची पूर्तता झाली.
हम्म. अच्छा, हा. हम्म. हम्म, हम्म. हम्म,
तर ह्या प्रक्रिया कुठंतरी जर सोप्या झाल्यात प्रशासन लेवलवर तर नव उद्योजकांना उद्योगात यायची प्रेरणा मिळेल आणि ग्रामीण भागामध्ये आज तरुण वर्ग व्यवसायाकडे वळायला लागलेला आहे.
हम्म. हम्म,
पण व्यवसायाकडे वळत असताना त्याला दोन मुख्य अडचणी येतात. एक बँक आणि दुसरं शासकीय योजनेला तो पात्र असतो पण त्याच्याकडे द्यायला मॉर्गेज नसतं, त्यामुळे बँक त्याला उभी करत नाही आणि त्या शासकीय योजना जरी पात्र असेल तरी तो जात नाही.
बँक हा हम्म, हम्म, जात नाही.
तर ह्या दोन गोष्टींकडे जर शासनाने लक्ष दिलं, एक बँकेचं सहकार्य, बँकेचंही लोन बुडणार नाही आणि उद्योजकाला मॉर्गेज आणि इंडस्ट्रियल येण्याच्या जाचापासून कशी मुक्तता करून देता येईल किंवा ही प्रक्रिया कशी सुलभ करून देता येईल.
आपण चर्चा करत असताना तुम्हाला वाटलं की एवढा मोठा तर तुम्ही युनिट उभं केलं की नऊशे महिलांना रोजगार मिळेल इथल्या आजूबाजूच्या सगळ्या पंचक्रोशीतल्या, असा का पण आला ना आपलं चर्चा करताना तुमच्या वडिलांशी बोलताना तुमच्याशी बोलताना की असं वाटलं की मधल्या काळात सोडून द्यावं बा, एवढं उभं केलं आणि त्यानंतर एक फ्रस्ट्रेशन येतं जनरली, एवढं आपण उभं केलं आणि जे स्वप्न पाहिलं ते भंगताना दिसलं, काय कशामुळे झालं आणि काय त्यातनं कसे बाहेर आलं?
अगदी बरोबर. कसं होतं, दोन हजार वीस ते एकवीसच्या दरम्यान आम्ही केंद्र शासनाची स्फूर्ती म्हणून योजना आहे क्लस्टर डेव्हलपमेंटची, आर्टिसनचं एम्पॉवरमेंट करण्यासाठी केंद्र शासनाची योजना आहे, त्या योजनेला ऍप्लिकेशन केलं. ती प्रक्रिया इतकी किचकट आहे किंवा लेंदी आहे, त्या प्रक्रियेला तेव्हा अप्लाय केल्यानंतर केंद्र शासनाची टीम तीन वर्षानंतर त्या आर्टिसनचं व्हेरिफिकेशन करायला आली. मधला जो तीन वर्षाचा कालावधी गेला त्या तीन वर्षाच्या कालावधीत आमचा यंत्रणेवरचा विश्वास कमी झाला. ज्या हजार लोकांना आम्ही रोजगार देणार आहोत त्यांना आम्ही तीन वर्षापूर्वी दिलेलं आश्वासन, त्यांचीही आमच्याबद्दलची विश्वासार्हता कमी झाली.
रोजगार देणार होतो. अच्छा. हम्म, हम्म.
पण चला तीन वर्षांनी का होईना शासनाचे लोक व्हेरिफिकेशनला आले, एम एस एम ई असेल किंवा के व्ही I C, त्यातले आम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के लोक त्या दिवशी हजर झाले.
हम्म,
त्यांची रोजगाराबद्दलची गरज, अपेक्षा आणि त्यांचा उत्साह बघून त्याही अधिकाऱ्यांना जाणवलं की तीन वर्ष जरी प्रोसेस लांबली, लोकांना किती त्रास झाला असेल आणि किती लोकांना रोजगाराची गरज आहे ते त्यांना त्या दिवशी जाणवलं.
हम्म, गरज आहे.
आणि त्यांनी तिथं मार्किंग केलं की आम्ही शेरा टाकतो या फाईलवर की रोजगाराची चांगली संधी इथं उपलब्ध आहे, कारागीर उपलब्ध आहे, तर शासन स्तरावर हा प्रोजेक्ट कशा पद्धतीने लवकर पूर्ण करता येईल यासाठी त्यांनी मार्किंग टाकलेली आहे.
एक शेतकरी पुत्र म्हणून हा व्यवसाय तुम्ही उभा केला आहे, नेमकं काय वाटतं तुम्हाला हा व्यवसाय असा उभा राहू शकला असता का? आता म्हणजे बरंचसं तुम्ही स्वप्न पुढे गेलेलं आहे, पण अजून तुम्हाला बरंच करायचं एक मोठा युनिट, जसं की तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे की तु-, तुती निर्मिती इथं जनरली इथं शेती आहे, पण आणि कोष जो आहे रेशीम कोष आणायचा, काय संकल्पना आहे नेमकी?
बरं, हो हो बरोबर. बघा, ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थाने आपण भारताला शेतीप्रधान देश म्हणतो, पण शेतकरी हा तेवढ्या प्रमाणात पैसे कमवत नाही.
नाही.
नुसतं शेतीप्रधान देश म्हणून भागणार नाही, तर शेतकऱ्याला त्याच्या मालासाठी हक्काची बाजारपेठ उभी करून देणं आणि तो जो माल उत्पादित करतो त्याला चांगला भाव कसा मिळेल, भाव ज्या वेळेस मिळेल ज्यावेळेस त्याला मार्केटमध्ये उत्पादित केलेली वस्तू एंड प्रॉडक्ट जो आहे तो घेण्यासाठी कस्टमर मिळेल.
हम्म. हम्म.
आज आम्ही फॉरवर्ड इंटिग्रेशन झालेलं आहे आमचं, आमच्याकडे फिनिश गुड आहे पैठणीचा, पण त्या पैठणीसाठी लागणारे ज्या इतर सगळ्या रॉ मटेरियल्स आहेत तर आम्ही बॅकवर्ड इंटिग्रेशनला चाललोय.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
फिनिश प्रोडक्ट तयार केला, हे घेणारं मार्केट आमच्याकडे उपलब्ध आहे, पण पैठणी येईपर्यंत त्याला ज्या रॉ मटेरियलच्या गोष्टी लागतात त्या सगळ्या उत्पादित करायचा आमचा मानस आहे.
अच्छा. उपलब्ध.
आणि हे करत असताना शेतकऱ्याला हक्काची बाजारपेठ इथं मिळते, त्याला तुती लागवडीपासून तुती उत्पादित करेपर्यंत टेक्निकल गायडन्स जो आहे, आमची शेतकरी उत्पादक कंपनी आहे भूमिवीर शेतकरी उत्पादक कंपनी म्हणून, तिचे जे चेअरमन आहे श्री विवेकजी रणदिवे, हे शेतीमधले तज्ज्ञ आहेत, त्यांचंही मार्गदर्शन मिळणार आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्यातल्या तेराशे हेक्टरवर तुती लागवड असलेल्या शेतकऱ्यांना तंत्र मार्गदर्शन मार्गदर्शन मिळणार आहे, हक्काची बाजारपेठ मिळणार आहे. आणि बाजारपेठेत त्यांनी जो माल उत्पादित केलेला आहे कच्चा धागा, त्याला घेणाऱ्या यंत्रमाग आणि हातमाग सुद्धा इथं उपलब्ध आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
त्यामुळे माल तयार तर होतोच आहे, पण तो विक्री कुठे होईल याची सुद्धा चिंता करायचं काम त्यांना राहणार नाही.
खूप महत्वाचं तुम्ही बोलले की म्हणजे जनरली आपण म्हणतो ना का जिथं धागा म्हणजे जिथं धागा तयार होत नाही काही ठिकाणी तिथं दुसरीकडे कापड तयार होतात. तुम्ही इथं तुती निर्माण करायची आणि पुन्हा तो कोश निर्माण करायचा, पुन्हा प्रोडक्ट पण आणि इथंच बनवायचं, ही संकल्पना आहे. पण यामध्ये जनरली असं असताना नेमकं आता पुढचं तुमचं प्लॅनिंग काय आहे? म्हणजे क्लस्टर म्हणजे तुम्ही आता बोलता बोलता बोलले की देशातलं पहिलं क्लस्टर जे आपल्या ह्या भागात मिळाले, काय नेमकं हे क्लस्टर बनवायचं?
हे क्लस्टर जे आहे इथं रेशम धागा आणि त्यावर होणाऱ्या तत्सम प्रक्रिया, जे कोश खरेदी करणे ही पहिली प्रक्रिया असेल, जी भारतातल्या सिल्क इंडस्ट्रीमध्ये कुठंही एका छताखाली रेशम कोश खरेदी होत नाही.
प्रक्रिया
रेशम कोश खरेदी झाल्यानंतर त्यापासून धागा निर्मित होत नाही. जिथं धागा निर्मिती होते तिथं धाग्यावरच्या वार्पिंग, ट्विस्टिंग, डबलिंगच्या प्रक्रिया होत नाहीत.
नाही.
जिथं डबलिंग, ट्विस्टिंग, वार्पिंग होतं तिथं डाईंगची प्रक्रिया होत नाही. जिथं डाईंग होते तिथं विविंग होत नाही. तर मग ह्या सगळ्या प्रोसेसेस एका छताखाली आणायच्या, तर ही क्लस्टरची आमची संकल्पना आहे.
बर.
रेशम कोश आला, रेशम धागा निर्मिती आली, रेशम धागा निर्मिती झाल्यानंतर वार्प आहे, वेफ्ट आहे, डबलिंग आहे, डाईंग आहे. डाईंग झाल्यानंतर हँडलूम विविंग आहे, पॉवरलूम विविंग आहे, रॅपियर लूम विविंग आहे.
हम्म.
म्हणजे स्टार्ट टू एंड एका छताखाली या सगळे प्रोसेसेस आपण करणार आहोत.
इथे म्हणजे त्याला परवानगी मिळाली आहे, परवानगी म्हणजे
परवानगी मिळालेली एम एस एम ई आणि के व्ही I C ची त्याला परवानगी मिळाली आहे. त्याचा डी पी आर ऍक्सेप्ट झाला, त्याचं हजार लोकांचं सक्सेसफुल आर्टिसन व्हेरिफिकेशन तीन दिवसापूर्वी आम्ही कंप्लीट केलं.
अच्छा.
चोवीस आणि तेवीस डिसेंबरला के व्ही I C आणि एम एस एम ई चे डायरेक्टर इथं आले, तेवढ्या लोकांचे त्यांनी के वाय सी चेक केली आणि त्यांचं चांगल्या पद्धतीने समाधान झालं.
आता याच्यामध्ये आपण चर्चा करत असताना आता किती महिला काम करतात आणि पैठणी जी आहे म्हणजे हाताने बनवली पैठणी नेमकी काय याच्यात जनरली किती पर्यंत जाते पैठणी, आणि महिलांचं आवडतं वस्त्र जे म्हटलं जातं किंवा सगळ्यात श्री श्रीमंती ही जी आहे पैठणी सर्वसामान्याने परवडेल किंवा आता जी खरी पैठणी जी बघितली फसवणूक पण खूप होते.
बरोबर, बरोबर, हो,
इथं कशी पैठणी तयार होते ना, हँडलूमने काय किंमत असेल?
इथं आपण पूर्णपणे हाताने तयार करणारी पैठणी विणतो. रेशम बाय रेशम प्युअर सिल्कची पैठणी असते.
pure silk. हम्म.
इथं उत्पादित होणारी पैठणीची बेसिक किंमत पंचवीस हजार रुपये आहे.
हम्म.
पंचवीस हजार रुपयापासून आपण इथं तीन लाख रुपयापर्यंतच्या पैठणी विणलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
पण आपण ज्यावेळेस म्हणतो की मध्यमवर्गीय आणि मध्यमवर्गीयापेक्षा कमी उत्पन्न असलेला गट, यांनाही पैठणीची हौस असते.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर, घेऊ शकता.
उच्चभ्रू लोक तर घेऊ शकतात हाताने विणलेली पैठणी, पण मध्यमवर्गीयांच्या सोयीसाठी आपण रॅपियर लूम किंवा पॉवर लूमवर semi paithani तयार करून त्यांचीही पैठणी कपाटात असण्याची एक इच्छा पूर्ण करायचा मानस आहे.
हम्म. हम्म. अच्छा,
ही पैठणी पंचवीस हजारला मिळते. ती पैठणी semi paithani आपण पंधराशे पासून तर सात हजार रुपयापर्यंत द्यायचा मानस आहे. म्हणजे प्रत्येकाची इच्छा त्यात पूर्ण होऊ शकते.
बरोबर. आता हे जनरल बघितलं तुमचं सगळं पूर्ण इथं शेत आहे, मग ह्या ह्याच परिसरात मध्ये किती एकर मध्ये तुम्ही सगळं हा युनिट उभं करणार आहे? नेमकं क्लस्टरची परवानगी तुम्हाला मिळाली तर पुढचं प्लॅनिंग कसं असेल आणि नेमकं काय किती रोजगार मिळू शकतो, किती, किती गेम चेंजर आपल्या ह्या भागामध्ये होऊ शकतो असं?
बरं, बघा, आपला प्रश्न खूप चांगला आहे. आज ह्या प्रोजेक्टसाठी आम्ही तीस वर्षासाठी शासनाला रजिस्टर्ड डीड करून आमची दीड एकर जमीन दिलेली आहे क्लस्टरसाठी.
अच्छा. हम्म.
तो करार शासनाला डी पी आर सबमिट करतानाच दिलेला आहे.
हम्म.
त्यामुळे इथं दीड एकर क्षेत्रामध्ये साधारणतः आठशे ते नऊशे लोकांना रोजगार देण्याचा आपला प्रोजेक्ट आहे.
हम्म. हम्म. अच्छा, एक आता अ, शेवटच्या टप्प्याकडे जाऊ. शेतकरी पुत्र किंवा बरेच शेती करतात, बरेच जण म्हणतात की शेती काही होत नाही, स्वतः नोकरी करतात. आता याकडे तुम्ही कसं बघता जनरली?
शेती चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट केली तर शेती ही प्रॉफिटेबल आहे. लेबरच्या अडचणी आहेत पण त्यावर मात करता येऊ शकते. तुम्ही स्मार्ट वर्क करा, लेबरची अडचण जाणवणार नाही.
हम्म, हम्म.
तुम्हाला फक्त मार्केटमध्ये काय विकलं जात आहे याचा चांगला अभ्यास करा आणि ती वस्तू उत्पादित करा शेतामध्ये. तुम्हाला कमी खर्चामध्ये उत्पादन देणारे वस्तू आहेत आणि शेती ही नक्कीच परवडेल.
निश्चित हे होते माधव रणदिवे आणि त्यांनी खूप महत्वाची माहिती दिली. इथं जी पैठणी बनते ती हँडलूमने स्वतः अ, बनवली जाते आणि भारतातले पहिलं क्लस्टरची परवानगी सुद्धा त्यांना मिळाली, त्यांच्या माहितीतून कळाली. ही खूप मोठी अचिव्हमेंट महाराष्ट्रासाठी म्हणावं लागेल. अ, जी क्लस्टर जे होतं, क्लस्टरमध्ये आपल्याला माहिती आहे की सगळं एकाच छताखाली येणार आहे. कुठलेही म्हणजे एक जर स्वप्न बघितलं की शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्याच्या पुत्राने एक स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न आता कुठेतरी साकार होतंय. युनिट सुरू आहे, पण मात्र क्लस्टर जे पैठणी साड्यांचं आपल्याला माहिती आहे की येवला आहे, पण मात्र आता ते ह्या देवळी छोट्याशा गावामध्ये एक शेतामध्ये हे क्लस्टर इथं उभं राहणार आहे. हा एक अ, महत्वाचा विषय आणि रेशीम पैठणी इथेच निर्माण अ, निर्मिती होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या सूचना असतील अ, तेही कळवा. तुमच्या काही अ, या संदर्भात काही माहिती हवी तुम्हाला तर नक्की निश्चितच अ, तुम्हाला कळवले जाईल. पाहत राहा मॅक्स maharashtra.